हरिओम. माझं नाव Girishsinh Karulkar, Aniruddha उपासना केंद्र, Pune. Sadguru Bapu. बापूंच्या नववचनामध्ये बापूंनी आपल्याला ग्वाही दिली, मज सवे जो प्रेमे येईल तयाचे अशक्य शक्य मी करीन. खरंच Bapu आयुष्यात जेव्हापासून आले तेव्हापासून जे बदल माझ्या प्रयत्नांनी सुद्धा कधीच होऊ शकणार नाही असे बदल बापूंनी घडवले. खरे तर मी आज जरी पुण्यात असलो तरी मी मूळचा मुंबईचा आहे. मुंबईमध्येच माझं शिक्षण झालं, मुंबईमध्ये जन्म झाला. मुंबईमध्ये शिक्षण झाल्यानंतर मला नोकरी लागली एका ठिकाणी. तेव्हा मी माझा मित्र मला सहज म्हणाला, अरे चल बापूंकडे, म्हणून मी ग्वालियर टँकच्या उपासना केंद्रामध्ये एकदा गेलो. तिथे उपासनेला गेल्यावर मला इतकं बरं वाटलं, खूप बरं वाटलं, खूपच एक प्रकारचा विश्वास आला. ह्याचं कारण असं आहे की मी कॉलेजमध्ये होतो त्यावेळेलाच माझ्या वडिलांचं निधन झालं, त्यामुळे घरी फक्त मी आणि आई. परत माझी शालेय बॅकग्राऊंड बघितली तर मला सांगायला काही लाज वाटत नाही की मला खरंच काही फार फार मोठे मार्क होते असं काही नाही आहे. त्यामुळे करिअरमध्ये फार मोठी उंची काही गाठू शकेन असं कोणालाच विश्वास वाटला नाही, खरंच कोणाला नाही. पण बापूंकडे यायला लागलो, हळूहळू उपासना करायला लागलो आणि मग हळूहळू हळूहळू एक एक गोष्टी अशा घडत गेल्या. मी एका ठिकाणी नोकरी करत होतो. माझ्या कंपनीचं नाव होतं सी एम एस आणि सी एम एसचा मी जरी एम्प्लॉई असलो तरी मी नोकरी मात्र पोलारिस नावाच्या एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये करत होतो. आणि नंतर मला माझे जे मॅनेजर होते त्यांनी असं सांगितलं की माझं जे बिलिंग आहे सी एम एसमध्ये ते खूप हाय आहे आणि मला मात्र जो पगार मिळतोय तो अगदी नगण्य होता, फक्त अडीच ते तीन हजार रुपये, काहीच नाही, म्हणजे खरंच काही नाही. तरी माझा बापूंवर पूर्णपणे विश्वास होता म्हणून म्हटलं. पण माझी सुरुवात कशी झाली, माझा बॅकग्राऊंड जरी टेक्निकल असला तरी सुद्धा मला पहिला जो Job मिळाला तो हेल्पडेस्कचा मिळाला, जो की अतिशय नॉन टेक्निकल Job आहे. पण मी म्हटलं ठीक आहे, आपल्याला काहीच नसण्यापेक्षा आपल्याला आपली कुवत काही फार मोठी नाही, मग हरकत नाही, जे मिळालं ना ते आपण स्वीकारू, सोडणं आपल्या हातात आहे. माझ्या आईने मला हे समजावलं, मग मी तो Job पत्करला. दोन महिने तिथे काम केलं. मग त्याच डिपार्टमेंटमध्ये परचेसमध्ये परचेस डिपार्टमेंटमध्ये एक जागा होती, तिथे तिथला एक माणूस रजेवर जाणार होता, म्हणून मला त्यांनी हेल्पडेस्कमधनं परचेसमध्ये शिफ्ट केला. म्हटलं ठीक आहे, हळूहळू प्रवास होतोय, Bapu परिवर्तन घडवतात. मी परचेसमध्ये दोन महिने राहिलो आणि दोन महिन्याने रजेवरून गेलेला माणूस परत आला. आणि मग प्रश्न बोलला की आता माझं काय होणार, हा माणूस तर परत आला, आता मला परचेसमधनं काढलं तर दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये कुठेही जागा नाहीये.
पण त्यानंतर असं घडलं की आमचा जो बॉस होता त्याला माहिती होतं की ह्याचा बॅकग्राऊंड टेक्निकल आहे. त्याने मला विचारलं की दुसऱ्या एका प्रोजेक्टमध्ये एक जागा आहे, पण तुला युनिक्स वगैरे हे सगळं येतं का, तू करशील का काम? मी म्हटलं हो, मला येतं, काही हरकत नाही, मी करेन काम. आणि असं म्हणून तिथून मला टेक्निकल एका प्रोजेक्टमध्ये टाकण्यात आलं. मला खरंच इतकं नवल वाटलं की माझी सुरुवात जरी चुकीची झाली असली तरी बापूंनी काही काळानंतर का होईना पण मला माझ्या टेक्निकल जागेमध्ये किंवा टेक्निकल बॅकग्राऊंडमध्ये मला परत एकदा Job दिला त्याच कंपनीमध्ये. तिथे मी दोन वर्ष काम केलं आणि त्यानंतर काय झालं, दोन वर्ष झाली, आता मला Anubhav मिळाला होता. त्याच्यानंतर मी तिथल्या बॉसना सांगितलं की आता मला दोन वर्ष इथे झाले, तुम्ही मला या कंपनीमध्ये घ्या. तर ते म्हणले नाही, अंग काढून घेतलं त्यांनी. त्यांनी सांगितलं की नाही, आमच्याकडे जागा शिल्लक नाही आहे, असं आम्हाला करता येत नाही. म्हटलं ठीक आहे. त्यावेळेला मी त्यांना काही बोललो नाही, रागवलोही नाही. त्यानंतर मी बाहेर शोधायला सुरुवात केली. अनेक ठिकाणी माझे रेझ्युम्स टाकले, खूप ठिकाणी नोकरी डॉट कॉम वरती माझा रेझ्युम अपलोड केला असं. आणि त्यावेळेला एक ईमेलवरती मला संधी आली होती, ती म्हणजे पुण्यातील टेक महिंद्रा या कंपनीमध्ये एक जागा होती, ऑपॉर्च्युनिटी होती. त्याचा मला मेल होता, म्हणून मी त्या ईमेलवर त्यां एक माझा रेझ्युम पाठवला आणि दोन दिवसांनी your resume has been rejected असा माझा रिप्लाय आला. म्हटलं ठीक आहे, एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये आपला काही रेझ्युम सिलेक्ट झाला नाही, पण मी काय उदास झालो नाही. Bapu आहेत म्हणजे आपलं काहीतरी नक्की छानच होणार. त्याच्यानंतर असं झालं की गंमत अशी झाली की एक आठवड्यानंतर मला ह्याच टेक महिंद्रा कंपनीमधनं कॉल आला की तुम्ही Girish Karulkar बोलताय का, तुमचा रेझ्युम मी नोकरी डॉट कॉमवर बघितला. मी त्यांना विचारलं की माझा रेझ्युम तर इथे रिजेक्ट झाला होता. ते म्हणले नाही ते असेल, पण आमच्याकडे जी पोझिशन आहे त्यामध्ये तुमचा रेझ्युम सिलेक्ट झालेला आहे आणि तुमचा अमुक अमुक दिवशी इंटरव्ह्यू आहे. मी हो म्हटलं, पण हो तर म्हणून गेलो, पण मनामध्ये माझ्या भीती तर होती की अरे आपल्याला फार मोठी काही टेक्निकल बॅकग्राऊंड नाही आहे आणि ही कंपनी तर खूपच मोठी आहे, सी एम एम लेवल फायची कंपनी, ह्यातला इंटरव्ह्यू कसा होईल आपला. पण म्हटलं नाही, परत तोच विश्वास की नाही आपला Bapu आहे, नक्कीच काहीतरी चांगलं होणार. जरी ही संधी बापूंनी आपल्याजवळ आणली तर Bapu ह्याच्यातनं आपल्याला मार्ग दाखवणार, एकशे आठ टक्के दाखवणार. आणि नेमकं तसंच झालं. ज्या दिवशी माझा इंटरव्ह्यू होता त्या दिवशी नेमकी इंडिया पाकिस्तानची मॅच होती, त्यामुळे ऑफिसचे सगळे लोक घरी गेले होते आणि मी एकटा ऑफिसमध्ये होतो. आणि शांतपणे ऑफिसमध्ये माझा टेलिफोनिक पहिला इंटरव्ह्यू झाला आणि Bapu आपल्यासाठी पार्शियलिटी करतो हे मला तेव्हा अनुभवायला मिळालं. कारण ज्या टेक्नॉलॉजीचा, ज्या युनिक्सचा मला इंटरव्ह्यू द्यायचा होता ते एन्व्हायरमेंट माझ्या समोर होतं ऑफिसमध्ये. त्यामुळे त्यांनी प्रश्न विचारला की मी उत्तर द्यायचो, पण जे मला अडेल ते मी फोन म्यूटवर टाकून इमिजिएट तिथे एक्झिक्यूट करायचो आणि इमिजिएट त्याला उत्तर द्यायचो. त्यामुळे ते खूप इम्प्रेस झाले होते. आणि माझा इंटरव्ह्यू जवळजवळ दोन पावणे दोन तास चालला होता आणि खूप सुंदर झाला इंटरव्ह्यू. त्यांनी मला पुण्याला बोलवलं इथे, मला इतकं बरं वाटलं, म्हटलं Bapu खरंच तू नसतास तर हा इंटरव्ह्यू माझा कधीच झाला नसता, कधीच झाला नसता. मी पुण्याला आलो आणि खरी गंमत पुण्याला आल्यानंतर झाली. त्यांनी मला काय सांगितलं की एका आठवड्यात तुला युकेला जायचं आहे, तुझं जे काय असेल ते सोडून.
मी त्यांना म्हटलं, अहो असं शक्य नाही आहे, मी ऑलरेडी एका कंपनीत काम करतोय, तिथलाही एक नोटीस पिरियड आहे, तो मला पूर्ण करावाच लागेल, नाहीतर मला रिलिव्हिंग लेटर मिळणार नाही. तर ते मला समजावं लागले, अरे तू कुठल्या शतकामध्ये जगतोयस, हे एकविसावं शतक आहे, इथे प्रत्येक जण पुढे जाण्यासाठी काहीही करतोय, इथे पुढे जाणं महत्वाचं आहे, तुम्ही कुठल्या मार्गाने पुढे जाता, तुम्ही कोणाशी लॉयल आहात नाही आहात, हे काही इथे मॅटर करत नाही. मी म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, असं जर करायचं असेल तर म्हटलं एक जण कोणतरी माझ्या आयुष्यात असा आहे की त्याच्यावर मी विश्वास ठेवतो, त्याचा शब्द मी मानतो, त्याच्या शब्दाच्या पुढे कुणाचा शब्द नाही दुसरा. त्यांनी मला सांगितलंय, राजांनो कुणालाही फसवून स्वतःची प्रगती करू नका, प्रगती करा उचित मार्गाने आणि उचित परिश्रम करून करा. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, तुम्ही मला काही Job देऊ नका. ते म्हणाले, अरे तू वेडा आहेस का, तुझे टेक्निकल राऊंड सगळे क्लिअर झाले, तुझा प्रोफाईल चांगला आहे, काय होत आहे म्हणे तुला. तर मी त्यांना सांगितलं, एक लक्षात घ्या, आज मी तुमच्याकडे जॉईन करेन, उद्या इथे दोन वर्ष झाल्यावर मला अजून चांगले ऑफर येते, तिथे मी जर इथलं काम काम टाकून किंवा इथे लोकांच्या डोक्यावर पाय देऊन जर मी तिथे प्रगती केलो ना, तर मी ज्याला मानतो त्या सद्गुरूला हे कधीच आवडणार नाही, आणि मला तर काहीच नाही, कधीच आवडणार नाही ही गोष्ट, कधीच नाही आवडणार. आणि त्यावेळेला तुमच्या प्रोजेक्ट्सवर किती ताण येईल. ते म्हणले, हे बघ, ह्या सगळ्या तात्विक बाजू आहेत, हे सगळं आम्हाला मान्य आहे, पण आजच्या जगात हे काय चालत नाही. म्हटलं ठीक आहे, तुम्ही मला नोकरी देऊ नका, तुम्ही मला नोकरी देऊ नका, मी चाललो परत मुंबईला, खरंच चाललो परत. म्हणून मग त्यांनी मला बाहेर बसवलं होतं आणि मग त्यांनी त्यांच्या एका सिनियर ऑफिसरला बोलवलं. ते म्हणाले की त्यांनी सांगितलं, अहो हा मुलगा वेडा आहे, हा काहीतरी तत्व वित्व घेऊन बसलाय, असं डोक्यावर काहीतरी सोडून जाणार नाही असं काहीतरी म्हणतोय. तर तो मॅनेजरने माझे सगळे प्रोफाईल बघितले, माझे इंटरव्ह्यूचे रिझल्ट बघितले, ते म्हणले ह्या मुलाचा प्रोफाईल खूप चांगला आहे, ठीक आहे म्हणे, काही काही माणसांच्या आयुष्यात त्यांची तत्व असतात, काही हरकत नाही, पण याचा अर्थ हा रिसोर्स चांगला आहे, हा आपण नको जाऊ द्यायला. म्हणून त्यांनी त्यांनी सांगितलं की आपल्याकडे प्रोजेक्ट सारखे येत असतात, या मुलाला तुम्ही नोकरी द्या, काही हरकत नाही, याला आपल्याकडे ठेवून घ्या, तुम्ही याला रिलिव्हिंग, तुम्ही याला जॉईनिंग लेटर द्या. आणि मग त्यांनी मला जॉईनिंग लेटर जेव्हा हातात दिलं तेव्हा मी इतका आनंदित झालो, खरंच सांगतो, तो आनंद गगनात मावेना असा, खरंच खूप, म्हणजे मला त्याच्या शब्दात वर्णनच नाही करता येत. गिरगाव मुंबईत एका साध्या चाळीत राहणारा मुलगा आज पुण्यामध्ये सीएमएम लेवल फाय कंपनीत कसं काय आला, हे कोणा, हे एवढं मोठं स्थित्यंतर कसं घडू शकलं, आणि एवढ्या मोठ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांसमोर मी इतकं स्पष्टपणे कसं काय बोलू शकलो की मला नोकरी देऊ नका म्हणून. हे कोणामुळे झालं? हे फक्त बापूंमुळे झालं, फक्त बापूंमुळे. ही जी मनाची शक्ती आहे, त्यावेळेला जे बुद्धी हा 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 Aniruddha बुद्धीस्फुरणदाता आहे, त्यावेळेला त्यांनी मला जे सांगितलं की मी नोकरी सुद्धा धुडकावायला निघालो होतो, पण बापूंना मात्र ती नोकरी मला द्यायची होती, ती नोकरी त्यांनी मला दिलीच, खरंच दिली. त्यानंतर जेव्हा मी मुंबईत आलो परत, तेव्हा मी माझ्या कंपनीत सांगितलं की मला दुसरी नोकरी मिळाली आहे, आता मी इथनं Job सोडतोय, पण तुमचं मी जे तुमचं जे काम आहे ते पूर्ण करूनच मी जाईन, मी माझा हँडओव्हर व्यवस्थित देऊनच अमुक अमुक तारखेला जाणार आहे. शेवटचा दिवस आला, मी सी एम एसमध्ये गेलो. शेवटच्या दिवशी जेव्हा आपण रिलिव्हिंग लेटर घेतो कंपनीकडनं तेव्हा सगळे आपले सगळ्या डिपार्टमेंटमधनं आपल्याला क्लिअरन्स घ्यावा लागतो. म्हणून मी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये गेलो, त्यांचा क्लिअरन्स घेतला की माझं तिथे काही पेंडिंग नाही. आणि शेवटचं एक ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला त्यांचा जो माणूस होता तो माणूस तिथे नव्हताच. मग म्हणजे मी सकाळी साधारण दहा वाजता तिथे कंपनीत पोहोचलो आणि त्यानंतर साडेबारा वाजता मी ॲडमिनमध्ये गेलो. ॲडमिनमध्ये तो माणूस हजर नव्हता. ते म्हणले येईल, तुम्ही बसा. आणि त्या दिवशी संध्याकाळी माझी साडेपाचची गाडी होती डेक्कन क्वीन पुण्याला यायची. तर तिथे मी बसलो वाट बघत. दुपारचा दीड वाजला, दोन वाजला, अडीच वाजले, तीन वाजले, हा माणसाचा पत्ता नाही. मी म्हटलं होय कधी येणार आहे, त्यांचा काय फोन आहे का? ते म्हणाले नाही, यांचा काही फोन नाही आहे. माझं टेन्शन वाढत गेलं. आता मी पोहोचणार कसा तिथे? आज संध्याकाळचं रिपोर्टिंग आहे, मला तिथे रिपोर्टिंग करावंच लागेल. त्याच्यानंतर काय झालं की साडेतीन वाजले, पावणे चार वाजले, मी शेवटी हतबल झालो. मला काय कळेच ना की आता काय करावं. मी खाली उतरलो, म्हटलं आता आपली नोकरी गेली, तिथनंही रिलिव्हिंग लेटर नाही आणि तिथेही जॉईनिंग नाही. Bapu म्हटलं, Bapu मी आता मध्येच अडकलो, तुम्हीच काहीतरी करा म्हटलं आता ह्याच्यात मला. मी हतबल होतो, खरोखर हतबल होतो. कारण एवढा स्थिर खंबीर राहून ह्या परिस्थितीमध्ये कसा विचार करावा ही बुद्धिमत्ता माझ्याकडे नव्हती त्यावेळेला. ही जी विचारांची बैठक आहे, ही जी स्टेबिलिटी आहे, ही त्यावेळेला माझ्याकडे नव्हती. फक्त एकच विश्वास होता की माझा Bapu आहे. म्हणून मी खाली उतरत गेटमधनं असा बाहेर चाललो होतो. तो खाली एक माणूस होता, चांगला उंच धिप्पाड, चष्मा लावलेला होता, सिगरेट ओढत बसला होता. मला म्हणलं ए इकडे काय आलं? त्यांना म्हटलं हो सर असं असं आहे, तो माणूस काय आला नाही. अरे जा म्हणलंय, काय घाबरतो, जा जाऊन बस, येईल म्हणे तो पाच मिनिटात, तो कुठे जाणार आहे म्हणे, असं घाबरू नकोस म्हणे, जा म्हणे वर जाऊन बसतो, बिंदास जा म्हणाला एकदम. आणि बिंदास हा शब्द ऐकल्यावर मला कुठेतरी जाणीव झालं की अरे हा बापूंचा आपल्याला सिग्नल तर नाही. म्हणून मी वर गेलो, बसलो आणि खरोखर तो माणूस पुढल्या दहा मिनिटात आला. त्याने काही बघितलं पण नाही, नुसतं माझं नाव चेक केलं सिस्टीममध्ये आणि सही करून दिली. तिथपर्यंत वाजले होते सव्वा चार. सव्वा चार नंतर मी आईला फोन केला. आईला म्हटलं माझी बॅग भरून ठेव आई, आपल्याला लगेच मी आल्यावर पुण्याला निघणार, मला चहा प्यायला सुद्धा वेळ नाही. त्यानंतर मी इमिजिएट तिकडनं रिक्षा करून Andheri ला होतो मी त्यावेळेला, Andheri तनं रिक्षा करून गेलो स्टेशनला. स्टेशनवरनं फास्ट Local मला ब्रिजवरनं दिसली, ती धावत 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 Bapu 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 करत ती जाऊन पकडली फास्ट Local आणि घरी पोहोचलो गिरगाव. Taxi करून परत घरी गेलो. आईने बॅग तयार ठेवली होती, माझे काका त्यावेळेला तिथे आले होते, त्यांनी Taxi बोलवून ठेवली होती, ऑलरेडी बुक करून ठेवली होती. Taxi खाली आली, आम्ही गेलो तर नेमकं व्हीटी स्टेशनच्या इथे कुठला तरी मोठा मोर्चा चालला होता. मला परत झालं, म्हटलं आता आपली गाडी गेली. माझे काका म्हणले तू काळजी करू नको, मी प्रायव्हेट Taxi ने का होईना आपण तुला पुण्याला सोडीन. पण कसं तरी करून तो टॅक्सीवाला खूप चांगला होता, त्याने आठ रस्त्याने गाडी घालून व्यवस्थित आम्ही स्टेशनवर पोहोचलो. तिथे दिसलं की डेक्कन क्वीन सुटते, म्हणून धावत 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 गेलो आणि माझी जी बॅग होती ती टाकली बॅग मग आतमध्ये आणि मी आत चढलो. आणि जेव्हा मी माझ्या सीटवर जाऊन बसलो तेव्हा मी खरा सुटकेचा निश्वास सोडला. म्हटलं Bapu thank you, thank you. इतक्या साऱ्या अडचणी होत्या, इतक्या साऱ्या अडचणी ह्या मा मी माझ्या प्रयत्नांनी पार करणं हे अशक्य आहे, खरंच अशक्य आहे. हे फक्त तूच करू शकतोस, फक्त माझा Bapu करू शकतो, फक्त माझा Bapu, दुसरं कोणीच नाही. हरे.